शेतकरी मित्रांनो नमस्कार. व्हिडिओमध्ये दिसत असलेला खोंड लंपीग्रस्त असून शेतकरी श्री गणेश रसाळ यांनी या खोंडाच्या लंपीमुक्तीसाठी आम्हाला संपर्क साधलेला आहे. या खोंडाचा उपचार सध्या चालू असून त्याला वेस्ट डिकम्पोजरच्या लिक्विड फॉर्म चार बाटल्या पिण्यासाठी देण्यात आलेल्या आहेत. तसेच या खोंडास waste decomposer export quality food grade द्रावण तयार करून पिण्यामध्ये आणि त्या द्रावणाने आंघोळ करण्यास सांगण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या जातिवंत खिलार गाई कालवड खोंड यांना waste decomposer liquid food grade export quality आणि powder form waste decomposer export quality तयार द्रावण तयार करून वैरणीतून शिंपडून पाण्यातून मिसळून पिताना आणि भे भरडा कोळीपेंढेतून कालवून दिल्याने आपले खिलार गाई कालवड खोंड लगेच लंपीमुक्त होते. चार बाटल्या वेस्ट डिकम्पोजरच्या लिक्विड तोंडात जायला पाहिजेत आणि त्याच्या फोडी आणि जखमांवर लावल्या गेल्या पाहिजेत. तात्काळ लंपीमुक्त होते जनावर आणि लंपीच्या सर्व गाठी, त्याच्या फोडी, जखमा, एल एस डी व्ही व्हायरसचा पूर्णपणे खात्मा वेस्ट डिकम्पोजर.
हा, बघा बघा मग काय कसं असेल नियोजन बघा हे सगळं घरचं पाणी.